नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. Tu abhas. पाणवलेल्या डोळ्यांनी तो एकटक त्या दिशेने पाहत होता, जणू काही कुणाची वाट बघत होता. टपरीवाल्याने आवाज देताच तो भानावर आला आणि चहाचा तो प्याला घेऊन तो निघून गेला. चहा घेऊन मी पण तिथून निघाले, पण सारखा त्याचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. वाटत होतं तिथेच परत जावं आणि विचारावं त्याच्याबद्दल, पण घरी जायला उशीर होत होता. आई वाट बघत असेल म्हणून मी निघाले. घरी पोहोचून आईला थोडीशी कामात मदत केली, मग आतल्या खोलीत गेली. अजूनही तो चेहरा, ते विचार माझ्या मनात येत होते. रजनी, ए रजनी, बघ मी तुझ्या आवडीचा गाजरचा हलवा केलाय. आईच्या आवाजाने मी भानावर आले. आईने, अगं कधीची आवाज देते मी, कुठे लक्ष आहे तुझं? काही नाही आई म्हणत मी आईशी गप्पा मारत बसले. मी रोज त्याच रस्त्याने जात असे आणि कधी मनात असलं की चहा घेत असे. रोज येता जाता मी त्याला तिथेच बसलेलं पाहत होते आणि नकळत माझे पाय तिथे जाऊन थांबायचे. खूप दिवस झाले होते, जवळजवळ चार आठवडे झाले होते. माझ्या मनातले विचारांनी मला हैराण करून सोडले. मी ठरवलं आज मी त्याच्याबद्दल सर्व काही माहिती करून घेईन. मी रोज सारखीच टपरीवर जाऊन बसली. त्याच्या जाण्याची वाट पाहत बसली. तो गेल्यावर मी टपरीवाल्या दादाला आवाज दिला, दादा तुमची हरकत नसेल तर एक प्रश्न विचारू का? त्याने माझ्याकडे पाहिला आणि बोलला, विचारा की ताई, तुम्ही रोज येता इथे, विचारा काय विचारायचं ते. दादा, तो मुलगा इथे बसून असतो ना, तुम्ही ओळखता का त्याला? कोण आहे तो आणि इथे बसून तिथे काय बघत असतो? माझ्या प्रश्नाचा पाऊस त्याच्यावर पडला आणि त्याच्या डोळ्यातही पाणी मला पा दिसले. मी काही चुकीचं विचारलं का दादा? माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. नाही नाही ताई, तुमचं काही चुकलं नाही. जो पण इथे रोज येतो तो विचारतोच त्याच्याबद्दल. तुम्ही पण विचारलं, पण कोण आहे तो सांगा ना मला. तो साहिल दोन वर्षापूर्वी इथे मुंबईत आला होता. त्याची बायकोसोबत आली होती. पावसाचे दिवस होते. दादा, ओ दादा, हा पत्ता सांगा का म्हणून हाक मारली त्याच्या बायकोने, अवनीने मला. मी पण भावासारखा तिला पत्ता सांगितला आणि त्या दिवसापासून भाऊ बहीण झालो होतो. दोन इमारती सोडून तिसरीमध्ये राहत होते. कामावरून जाता येता रोज माझ्या टपरीवर येऊन चहा घेत होते. आल्यावर दोन महिन्यात साहिलने नवीन दुचाकी घेतली. मग काय, मोटरसायकलवर दोघे मनसोक्त फिरायचे, पण चहा मात्र इथेच प्यायचे. सगळं काही चांगलं चाललं होतं. बघता बघता पुन्हा पावसाळा आला.
जेव्हा कधी दोघं मोकळे असायचे इथेच येऊन बसायचे. अवनी आणि साहिल दोघं मला अगदी जवळचे झाले. त्यांची भांडणं, रुसवे फुगवे, दुःख, आनंद मीही स्वतः त्यांच्याबरोबर अनुभवलं. पण तो दिवस आणि ती रात्र आठवली की अंगावर काटा येतो. असं वाटतं तो दिवस का आला असेल? असं काय झालं दादा? मी त्यांना विचारले आणि डोळे पुसत ते म्हणाले, त्या दिवशी अवनी खूप आनंदात होती. सकाळीच आली आणि म्हणाली, दादा आज दुकान लवकर बंद करा आणि इथेच थांबा, मी येईन संध्याकाळी, तेव्हा आपण तिघे बाहेर जाऊ. तुम्हाला आणि साहिलला काहीतरी सांगायचं आहे. साहिल पण येईल. पण एवढं सांगून ती निघून गेली. संध्याकाळी ठरल्याप्रमाणे साहिल इथे आला. मीही माझं आवरलं होतं. अवनी आली की लगेच निघू असं म्हणून तो चहाचा प्याला मी त्याला दिला. अवनीने चारला येईन सांगितले होते. चार ते चारचे पाच वाजले, पण आम्ही एवढं लक्ष दिलं नाही, कारण ती कधी कधी पाचपर्यंत पण येत असे. पण जेव्हा पाचचे सहा सात झाले तेव्हा मात्र आमची काळजी वाढली. तिला फोन केला तर फोनच लागत नव्हता. ऑफिसमध्येही कोणी फोन उचलत नाही. ऑफिसमध्येही कोणी फोन उचलत नव्हते. आणि या सर्वांमध्ये पावसाचा जोर वाढला. तुम्हाला तर माहीतच आहे ना, पाऊस चालू झाला की गाड्याही बंद होतात, म्हणून आण आणखीन काळजी वाढली. ती कुठे अडकली तर नसेल ना, निघाली असेल ना. हे सारं होताच होता की साहिल म्हणाला, दादा मी तिच्या ऑफिसच्या दिशेने जातो, बघतो ती कुठे दिसते का. ती इथे आली की मला सांगा. एवढं एवढं पावसात माझ्या किती समजावण्यावर सुद्धा तो थांबला नाही. गाडी घेऊन निघाला. मी अजूनही अवनीला फोन करत होतो की ती फोन उचलेल. रात्रीचे अकरा वाजले, पण अवनीचा काहीच पत्ता लागला नाही. साहिल सुद्धा परत आला. अवनीच्या सर्व ऑफिसच्या लोकांना आम्ही फोन केलं, पण कुणाला माहीतच नव्हते अवनी कुठे होती. शेवटी आम्ही पोलिसात जायचे ठरवले. तेवढ्यात अवनीच्या नंबरवरून फोन आला. समोरून एका माणसाचा आवाज ऐकून आला. कोण बोलतंय? मी उत्तर देत, मी रमेश, हा फोन नंबर माझ्या बहिणीचा आहे. तुम्ही कोण? मी विचारले. मी इन्स्पेक्टर मोहिते बोलतोय. तुम्ही ताबडतोब सिटी हॉस्पिटलला या. मी साहिलकडे पाहिलं आणि म्हणालो, चल लवकर, आपल्याला हॉस्पिटलला जायचे आहे. साहिलकडे प्रश्न होते, पण मी त्याला बोलू दिले नाही आणि लगेच तिथे पोहोचलो. हॉस्पिटलमध्ये तिसऱ्या मजल्यावर तीनशे एक खोली जवळ पोहोचलो. तिथे इन्स्पेक्टर उभे होते. मी आणि साहिल गेलो आणि म्हणालो, मी अवनीचा भाऊ आणि हा तिचा नवरा. काय झाले आहे इन्स्पेक्टर मोहिते, तुम्ही इथे का बोलवले आम्हाला? उलट अवनी भेटत नाही उलट अवनी भेटत नाही म्हणून आम्हीच पोलीसकडे जाणार होतो. बोला ना, काय झाले? हे बघा, अवनीचा अपघात झाला आहे. ती रस्त्याच्या पलीकडे जात होती. पाऊस जोरात होता, त्यामुळे गाडीवाल्याला अवनी दिसलीच नाही आणि अपघात झाला.
पण त्याला माहीत पण त्याला काहीतरी जाणवलं आणि त्याने गाडी थांबवली. तिला हॉस्पिटलमध्ये आणले. तिचे ऑपरेशन चालू आहे. तिचा फोन सापडला आणि तुमचे कॉल बघून आम्ही तुम्हाला कॉल करून बोलावले. त्या परिस्थितीत कळत नव्हते त्या गाडीवाल्याला ओरडायचे की आभार मानायचे. अवनीला हॉस्पिटलमध्ये आणलं. अवनी अजूनही जगण्यासाठी लढत होती. आम्ही देवाकडे मागणं आम्ही देवाकडे मागत होतो की तिला लवकर बरं कर. डॉक्टर बाहेर आले आणि विचारले, अवनी गरोदर होती हे माहीत होतं का तुम्हाला? सॉरी, पण आम्ही मुलाला नाही वाचवू शकलो. आम्ही एकमेकांकडे पाहत होतो. तर ही गोड बातमी अवनी देणार होती. आम्ही स्वतःला सावरले आणि विचारले, अवनी कशी आहे? ती अजूनही जगण्यासाठी लढत आहे. आम्ही प्रयत्न करत आहोत, असे म्हणून ते आत निघून गेले. जिथे उभी ती जोडपे साहिल जवळ आले तिथे उभी ती जोडपे साहिल जवळ आले. बोलले, आ आम्हाला माफ करा, खरंच रस्त्यात काहीच दिसत नव्हते. ती आम्हाला दिसली असती तर आम्ही गाडी थांबवली असती. काय बोलावे कोणाचंच कळत नव्हते. एकच मागणे होते देवाकडे, सगळे नीट कर. पण देवाला काही दुसरंच ठरवलं होतं. शेवटी लढता लढता अवनीने पराजय स्वीकारले. सर्व प्रयत्न विफल झाले. अवनीने प्राण सोडले. आम्ही दोघेही एकमेकांकडे बघत बसलो होतो. आज आम्ही दोन जीवांना गमावलं होतं, दोन नात्यांना गमावले होते. अवनीचे अंत्यसंस्कार झाल्यावर आम्ही घरी आलो. काही दिवस मी तिथेच राहिलो. पण आता जीवन जगायचं आहे, असे थांबून कसं चालणार? मीही उठलो आणि साहिलला समजावले. तोही पुन्हा कामाला जायला लागला. मीही पुन्हा ही टपरी चालू केली. पण आता इथे ते रुसवे फुगवे नाही, ती मस्ती नाही, फक्त शांतता असते. नेहमीसारखा आजही साहिल येथे येतो आणि तास आणि तास इथेच बसून राहतो. त्या समोरच्या रस्त्याकडे एकटक बघत राहतो. अवनी नेहमी तिथूनच यायची. त्याला कदाचित कधीतरी ती येईल असं वाटत असेल, पण जाणारं येत असतं का कधी? हे सर्व ऐकताना माझेही डोळे भरून आले. खरंच एकेकाळी जी टपरी त्याच्या सुखाचं गीत गात होती ती आज दुःख दुःख रडत आहे. कोण तो अनोळखी चहा विकणारा एवढ्या जवळचा होऊन गेला की नातेच सोडून बसला. कसे असेल ते साथीदाराचे नाते हे अजूनही जोडून आहे. तेही तेही आजच्या काळात जिथे भाऊ भावाला मारायला निघतो, आई वडील ना कोणी विचारत नाही, तेथे हे असे लोक अजूनही आहेत. जर खरेच असे लोक आहेत तर माणुसकी जपून राहील, नाही तर समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.